भेंडी तीनशेची.
भेंडी रोख पैसे चारशे लगेच.
हा, चारशे.
कुठे माल?
हा?
हा.
तर मित्रांनो, हा तरुण आज एवढ्या पहाटे किती वाजता आला मित्र?
चार वाजता.
चार वाजता आलाय मित्रांनो. कॉलेजचा मित्र आहे आणि शेतकरी पुत्र आहे. तर अं, काय आणलंय आपण आज?
घेवडा.
घेवडा. अ, अ, घेवड्याची रेंज पूर्ण खाली गेलेली आहे आज.
हा.
अ, काय गेलाय आज तुमचा घेवडा?
शंभर रुपये.
शंभर रुपये. तर मित्रांनो, आज घेवडा ऐंशी रुपयापासून तर दीडशे रुपयापर्यंत रेंज आहे. तर मित्राचा घेवडा आज अ, शंभर रुपयाने गेलाय. जाळी गेली. काय किलो क- जाळी असते तुमची?
हा. दहा किलो.
कुठून आलाय मित्र तू?
पेमगिरीवरून.
पेमगिरीवरून आलाय मित्रांनो. आणि आपला हा अगस्त्य विद्यालय अकोले या कॉलेजचा मित्र आहे. हा, काय नाव आहे तुमचं?
राज कोल्हे.
राज कोल्हे. राज कोल्हे पेमगिरीवरून आले आणि घेवडा घेऊन आले पहाटे चार वाजता. आता घरी जाणार का मित्र?
नाही, कॉलेज.
डायरेक्ट कॉलेजला. मित्रांनो, पहाटे चार वाजता आल्यापासून इथं थांबतो, बाजार करतो आणि तसाच कॉलेज. कॉलेज किती वाजता आहे?
सात वाजता.
सात वाजता आहे. अं, काय आणलंय आपण बाजारामध्ये? भेंडी. भेंडी. का- काय किलो भेंडी आणली आहे? म्हणजे काय जाळी आणली का? जाळी जाळी. जाळी किती किलोची जाळी असते? दहा अकरा किलोची. काय बाजार गेला आज भेंडीचा? साडेतीनशे ते साडेचारशे रुपये. अं, कुठून आली भेंडी? औरंगपूरवरून. अं, काय नाव आहे तुमचं? बाळासाहेब वाळून यांनी आज अं, भेंडी आणली. साडेतीनशे ते चारशे मार्केट आहे आजचं. अं, तुम्ही काय आणलं आज?
वांगे.
वांगे. आज अं, कुठून आणले वांगे?
धामणगाव.
अं, काय नाव आहे आपलं?
भाऊसाहेब आवाज.
भाऊसाहेब आवारी यांचं धामणगावचं वांग म्हणजे एकदम क्वालिटी वांग असतं आणि धामणगावचे वांग्याला हे प्रसिद्ध आहे. अकोला तालुक्यामध्ये धामणगाव म्हणजे वांग्याच्या बाबतीत प्रसिद्ध असलेलं. अं, काय आज वांग गेले?
साडेतीनशे चारशे रुपये.
साडेतीनशे चारशे रुपये जाळी.
जाळी.
कोणतं वांग लावले? कोणती व्हरायटी आपली?
अजय अंकुर.
अजय अंकुर. अं, मार्केटमध्ये कोणती व्हरायटी जास्त चालते?
अजय अंकुर.
अजय अंकुरच चालते का? तर मित्रांनो, यांनी अजय अंकुरची व्हरायटी लावली आवारी पाटीलनी. आणि हे दरवेळेस अं, किती रोज येता का तुम्ही डेली मार्केट? दररोज दररोज मार्केटला आहे. अं, बाजार आज कमी झाले का जास्त झाले?
या आठवड्यात आज बरी झाली.
या आठवड्याच्या बाजारामध्ये आजचं मार्केट आज तेजीमध्ये. अं, आपले अजून गावठी असे वाण राहतात. गा गावठी गाजर झालं, हे गुरुवारी येतात. हे वांग तेजीत आहे का गावठी वांग आज?
मग ते सातशे आठशे रुपये गेले.
सातशे आठशे रुपये आज गावठी वांग तेजी. शेतकरी पुत्र कष्टाळू आणि एक मस्त त्यांचे आज छोटा हत्ती पूर्ण पहाटे सहा किती वाजता आले तुम्ही पहाटे?
पहाटे चार वाजता.
पहाटे चार वाजता. अं, काय घेऊन आले? टोमॅटो घेऊन आलेत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता, ही गाडी भरून टोमॅटो आणले. अं, दोन नंबर माल कसा दिला आणि एक नंबर कसा दिला?
दोन नंबर माल, एक नंबर माल दिला दोनशे रुपये जाळी आणि शंभर रुपये दिली दोन नंबर.
हा, दोन नंबर माल यांनी आज अं, शंभर रुपये जाळी दिली, तर एक नंबर माल दोनशे रुपये. किती जाळ्या असतील गाडीमध्ये?
गाडीमध्ये जवळपास साठ जाळी होती.
साठ जाळी. कुठून आणलाय माल?
औरंगपूर.
औरंगपूर वरून. काय नाव आहे आपलं?
सचिन विठ्ठल पाचपुते यांनी आज अं, छोटा हत्ती भरून अं, टोमॅटो आणलेत आज आणि त्यांनी विकलेले मुथाळण्यावरून. आज नवीनच झालाय पापडीवाल, मार्केटमध्ये नवीनच आलाय. मुथाळण्यावरून गाडी घेऊन आले. अं, काय काय आणलंय मला आपण?
वालन ते आणले.
वाल, गेवडा, पापडीवाल ते आणले आज. मित्रांनो, मुथाळणे म्हणजे गावठी अं, गावठी वाहनाचं एक माहेरघरच म्हणता येईल. तिथून गावठी वाहने एकदम भारी येतात. काय काय गावठी वाहने येतात तिथून?
गावठी वांगे येत्या, वाल येतो, कांदे
सगळं गावठीमध्ये येतं. पापडी वाल, अं, पावटा, पावटा येतो.
हो येतो, पावटा पण येतो.
तर मित्र, ओके, बघू शकता ही कमांडर आहे आणि ही कमांडर गाडी दर दिवस येत असते. मी बघत असतो ना हे काय आहे काय आहे. तर आज बघितलं आपण याच्यात टोमॅटो आणतात हे. किती जाळ्या टोमॅटो आणता तुम्ही? चाळीस जाळ्या कमांडर मध्ये. तर मित्रांनो, कमांडर मध्ये चाळीस जाळ्या घेऊन येतात. अं, काय आणतात? ट- अं, काय आणलं मला? टोमॅटो. टोमॅटो आहे का फक्त टोमॅटो? अं, काय जाळी दिली आज? दोनशे रुपये जाळी. आजचा बाजार मित्रांनो टोमॅटोचा दोनशे रुपये फुटले. आवक असल्यामुळे आज टोमॅटो रेंज आज खाली आली. अं, काल पण आले होते का तुम्ही? काल काय दिली? काल दोनशे दिले का? अं, आज आज पण दोनशे दिले. कुठून आणलाय मला?
देशमुख.
देशमुख सुगावरून. काय नाव आहे तुमचं?
किरण दिलीप शिंदे.
किरण दिलीप शिंदे यांनी सुगावरून आज कमांडर भर माल आणलेला आहे आणि तुम्ही बघू शकता टोमॅटो दोनशे रुपये जाळी गेली आज. काय काय कि- किलोची जाळी असेल ही?
बावीस किलो.
बावीस किलोची जाळी आज मित्रांनो दोनशे रुपयाला आज बाजार फुटलेला आहे. आ, शेवगा आहे आज. शेवगा आज मित्रांनो सत्तर रुपयांनी गेलाय. मिरची, हिरवी मिरची पन्नास, पंचावन्न, अठ्ठावन्न पर्यंत रेंज आहे. अं, आज बटाट्यांची रेंज पाहूया चला. आज बटाटेवाल्यांची रेंज नाही, यांची. हा, बटाटे यांचे. तर अं, मित्रांनो, आज हे बटाटे घेऊन येतात दरवेळेस. ही बोलेरो त्यांची आहे. आणि कुठून आणलाय आपण बटाटा? पुतळवरून बटाटा घेऊन येतात. काय रेंज कुठली आज? बावीस रुपये किलोनी आज यांनी बटाटा. दररोज येतात का तुम्ही? नाही, चार पाच दिवस. चार पाच दिवसातून. आज अं, कोणत्या व्हरायटीचा बटाटा केला आज? अं, रमेश शेठ चौधरी म्हणजे माळेगावचे. बघू शकता, आज पूर्ण फुल गाडी लोड करून आणलेली आणि सगळे व्यापारी इथं घेत असतात यांच्याकडून भाजीपाला. यांची गाडी ना अं, सोमवारी, मंगळवार किंवा बुधवारी आणि गुरुवारी डेली येत असते यांची गाडी. बघू शकता तुम्ही, आज एवढी गाडी पिकअप भर माल संपवणारी आहे. काय आणलंय मार्केटमध्ये?
गाजर आणले.
गाजर आणले. तर कोणतं गाजर, गावठी का आपलं हायब्रिड? गावठी गाजर. कुठून आले ते? गुरजाप मधून. म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जास्त करून गुरजाप मध्येच गाजर होतात ते गावठी? फक्त गुरजाप मध्ये. किती जाळ्या आणतात? नऊ दहा जाळ्या आणल्या तुम्ही. अं, किती रुपये जाळी जाती?
पाचशे ते साडेपाचशे रुपये जाळी जाते मित्रांनो गावठी गाजरांची. तर गुरुजाबचे तुम्ही काय नाव आहे आपलं?
शुभम चौधरी.
शुभम चौधरी यांनी आज गावठी गाजर आणलेलं आहे. आज मित्रांनो शेतकरी पण आणि व्यापारी पण आणि गुरुवारी बाजारात बसतात. तर आज कोणकोणता माल खरेदी केलाय तुम्ही?
आज आम्ही टोमॅटो घेतले, आज कोबी घेतले, फ्लावर घेतला, बटाटे घेतले.
बटाटे पण घेतले.
हम्म.
तर आज आवक कोणती जास्त आहे?
टोमॅटोची आवक सगळ्यात जास्त आहे.
टोमॅटो. आणि कोणता माल कमी पडला किंवा भेटला नाही तुम्हाला?
अं, शेवगा भेटला नाही, अं, गावठी गवार भेटली नाही.
गावठी गवार नाहीच आपल्याकडे.
नाही, गावठी गवार नाहीच.
कारले कमी,
कारले कमी आहे, दोडके कमी आहे, भेंड्या कमी आहे.
भेंड्या कमी.
ह्या मालाला बाजार थोडा आज हायस्टच असेल किंवा आलेच नाही माल.
हा, आता बऱ्यापैकी आलेलं नाही जास्त माल, पण मग थोडंफार आला असं तर याला मार्केट जास्त आहे आज.
तुम्ही कोणकोणता बाजार करतात आठवड्याचा?
आम्ही राजर करतो, कोथळी करतो, रुंबडी करतो, आकडे करतो, असं करतो.
आपलं नाव काय?
माझं नाव सोमनाथ डाळे.
आपल्याकडं भाजीपाला समजा एखाद्याला लागला कार्यक्रमासाठी किंवा एखादा लग्न समारंभ झाला, दुसरे कार्यक्रम असतात त्यासाठी लागला तर आपल्याकडे भेटू शकतो का?
हातपाय.
हा, होलसेलमध्ये भेटेल, रिटेलमध्ये भेटेल, जेवढं तुम्ही घ्यायचं तेवढं तसं
तर हा, आणि आपला नंबर काय जर का लागला त्यांना भाजीपाला?
घ्या ना नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
हा, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी
अकरा अकरा अठ्ठ्याण्णव शहाण्णव.
ए तो काय नवीन रन उठवलं?
अठ्ठ्याण्णव शहाण्णव. तर यांचा नंबर आहे, तुम्हाला लागला भाजीपाला त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही.
धन्यवाद.
तर आज काय आणलंय तुम्ही?
गाजर आणलं होतं, गावठी गाजर.
कोणतं गावठी? गावठी गाजर आणलंय यांनी आज. गावठी गाजर काय जाते?
पाचशे ते सहाशे रुपये जाते.
पाचशे ते सहाशे रुपये. अं, कुठून आणलंय का?
गुरुगाव.
गुरोजापूरून. काय नाव आहे तुमचं?
संभाजी चौधरी.
संभाजी चौधरी यांनी गुरोजापूरून गावठी गाजर आणलंय मित्रांनो. पाचशे ते सहाशे रुपये रेंज. काय किलो काय किलो म्हणजे जाळी असते ती?
ती वीस ते बावीस किलो झाली सर.
वीस ते बावीस किलो जाळी असते. आज काय आणलं होतं? तर आज यांनी अद्रक आणलं होतं. काय अद्रक दिलंय?
सध्या चाळीस रुपये रेट चालू आहे.
चाळीस रुपये. कमीत कमी
कमीत कमी पस्तीस
पस्तीस रुपये. पस्तीस ते चाळीस रुपये देतात तुम्ही.
कारण परवडत नाही नव्हते द्यायला.
हा, आलं चांगलं आहे ना?
चांगले चांगले पंजाब आले असताना
पांजा माल आहे ना? कुठून आणलंय?
आपल्या आंबट
आंबडवरून. काय नाव आहे तुमचं?
आपलं दीपक रामवाडी.
दीपक रामहरी भोर यांनी आज अद्रक आणलंय आंबडवरून. तर बघू शकता अद्रक एकदम भारी
तुम्ही तुम्ही बघू शकता.
पंजा आहे डायरेक्ट. चाळीस रुपयांनी दिला आज एवढा माल.
चाळीस रुपये चाळीस पंजा आहे सगळा, पंजाब पंजाब आले आपला. अजून एक नंबर क्वालिटी
नंबर वन आहे. लागेल आलं थोडं कमी जात आहे बुवा. ला हा हे लागेल नाही, त्यामुळे चाळीस पस्तीस चाळीस रुपयाची रेंज यांची निघाली आज.
लागेल आलं जरा कमी भावात जातं. लागेल ना. नवीन प्लॉट आहे आपला, नवीन प्लॉट.
हा नवीन मध्ये. तर दादा कुठून आला तू?
धामणगाव.
दामणगावावरून. किती वाजता आलाय?
साडे
साडेचार वाजता. काय आणलंय आज मला?
भोपळा.
हा भोपळा आपलाच आहे का? मित्रांनो बघू शकता हा भोपळा आहे. काय रेंज गेली आज भोपळ्याची?
आज दोनशे.
दोनशे रुपये जाळी. आणि किती भोपळा लावलाय आपण?
दहा एक गुंठे लावले. अं, कधीपासून चालू आहे अं, भोपळा? दहा पंधरा, म्हणजे नवीनच माल चालू झालाय मार्केटमध्ये. तर मित्रांनो, आजची भोपळ्याची रेंज दोनशे रुपये गेली यांची. मित्रांनो, आज अं, हे कुणाल जाधव आहे आंबडचे, यांचं हे वांग येत असतं नाही का अकोले मार्केटला. आणि मग अकोले मार्केटला वांग आज काय दिलंय तुम्ही?
दोनशे रुपये.
दोनशे रुपयाने आज कुणाल भाऊनी वांग दिलंय. काय आज थोडी वाढले की नाही बाजार भाव
हा, बाजार वाढले मग.
मागच्या पेक्षा भाव थोडक्यात?
हा, फुकट देण्यापेक्षा बरं ना दोनशे रुपये.
फुकट देण्यापेक्षा बरोबर. त्या दिवशी एवढा डू झाला, किती वांगे आले होते त्या दिवशी?
त्या दिवशी दहा जाळ्या होत्या.
हा, दहा जाळ्या होत्या. काय दिलं त्या दिवशी त्याला?
शंभर शंभर.
शंभर. आणि आज दोनशे दिली. मित्रांनो, थोडी तेजी आली अं, आपल्या या वांग्यांना. आणि गावठी वांगे आज अं, मित्रांनो चारशेच्या दा याच्यात आहे, घरात गेले, चारशेच्या घरात गेले. तर आज अं, हे आपले अं, कोणते वांगे लावले तुम्ही?
मंजेरी.
मंजेरी. मंजेरी वांगे ॲव्हरेज कसं असतं याला?
एव्हरेज राहत ना.
चांगलं आहे का? किती लावलेत वांगे?
आहे वीस तीस वीस पंचवीस गुंठे.
वीस पंचवीस गुंठे. तर दररोज येतात का तुम्ही?
हा, केली.
डेली?
हा.
तर मित्रांनो, हा दादा दररोज येतोय. तुम्हाला वांगे लागले तर या दादाशी संपर्क करा, मार्केटला या.
त्यामध्ये
तर अं, आपलं वांग कुठून आलंय?
चारशे सांगतो.
मुथाळण्यावरून वांग आलंय. काय आहे वांग? गावठी ना?
गावठी वांगे चारशे रुपये सांगतो.
चारशे रुपये सांगायचं. तर मित्रांनो, हे गावठी वांग आहे, बघू शकता तुम्ही.
काय पाचशे न गेले.
आणि हे आज अं, याची रेंज चारशे पाचशे रुपये. मुथाळण्यावरून आलं. काय नाव आहे तुमचं? भास्कर भाऊंनी आज अं, वांग आणलंय, गावठी वांग, बघू शकता हे.